तुमच्या शरीरात वेदना आहेत? मन अस्वस्थ आहे? मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे. डॉक्टर हर्षल हेल्थकेअर अँड पॅरालिसिस सेंटर, शिंदखेडा. तुमच्या प्रत्येक शारीरिक आणि मानसिक त्रासावर प्रभावी उपाय. तुम्ही त्रस्त आहात का? लकवा, डायबेटीस, सांधेदुखी, कंबरदुखी, मानपाठी टाचदुखी, सायटिका किंवा L four L five मणक्यांमध्ये गॅप, लठ्ठपणा, त्वचेचे किंवा सौंदर्याचे प्रश्न, मुलं नसणे किंवा मानसिक समस्या, चिंता, झोप न लागणे, एकाग्रता कमी होणे किंवा मोबाईलचे व्यसन. काळजी करू नका! आता alternative acupuncture, Korean needle therapy आणि बोन सेटिंगच्या माध्यमातून फक्त एकाच सेटिंगमध्येच त्रासातून मुक्ती! ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा एकदा अनुभव घ्या आणि जाणवा बदल. वेदनामुक्त, आनंदी आणि निरोगी जीवन. डॉक्टर हर्षल हेल्थकेअर अँड पॅरालिसिस सेंटर, मुक्काम पोस्ट शिंदखेडा, जिल्हा धुळे. नोंदणी आवश्यक. संपर्क करा चौऱ्याण्णव बावीस चौतीस पंचावन्न त्र्याण्णव. आजच भेट द्या तुमच्या लाडक्या कुटुंबासोबत आनंदाने जगण्यासाठी.